नमस्कार सर्वांना, येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज एकतीस डिसेंबर आहेत आणि कुटुंबासोबत सगळेजण प्रत्येक वर्ष आपल्या व्यवसायात, कामधंद्यात, नोकरीत व्यस्त असतात. मात्र शेवटचा वर्षाचा शेवटचा दिवस आणि वर्षाचा पहिला दिवस आपल्या कुटुंबासोबत देऊन आजचं सेलिब्रेशन आम्ही करत आहोत. एकतीस डिसेंबरला आमच्या फार्म हाऊसवर आहोत सरळगावला आणि तिथे मस्तपैकी मटन भाकरी, चुलीवरच्या भाकरी, चुलीवर मटन तयार करणार आहोत आणि त्याचा आनंद कुटुंबासोबत घेणार आहोत. आपण बघूया त्याची कशा पद्धतीने आपण जेवण तयार करणार आहोत.
घरात खेळला पाहिजे.
बस, ओके. फायनली आपला मटन मसाला चुलीवरचा तयार झाला आहे. आपण बघू शकता तरी बिरी अत्यंत सुंदर, एकदम मस्त. आणि आपण आता त्याचा खाण्याचा आनंद घेणार आहोत आणि त्यानंतर करूया रेन डान्स. आता आपण जेवणाचा आनंद घेतलाय आणि त्यानंतर आपण आता रेन डान्सचा आनंद घेऊया. चला बघूया. रस करणार आहोत आम्ही इथे ऊसासाठी. हे बघा, यंत्र लावलं आहे मस्तपैकी, छोटंसं मशीन आहे, त्यात रस आपण मस्तपैकी रस बनवतो.